नाशिक रोड शिंदे गावाजवळील एका बारदान गोडाऊनला आज पहाटे अचानक भीषण आग लागली आहे आणि ही घटना पहाटे साधारण 4:15 वाजता घडली असून आगीमुळे गोडाऊनमधील सुमारे 4 ते 5 लाख रुपयांचं मोठं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येतो आहे. या गोडाऊनमध्ये बारदानाचा साठा होता. आग लागताच परिसरात मोठी धावपळ उडाली आहे. पहाटे फिरणाऱ्या काही नागरिकांच्या ही घटना लक्षात आली. त्यांनी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण केलं. अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. सदर गोडाऊन 2 महिन्यांपूर्वी किरण कैलास राजपूत, राहणार जळगाव यांनी भाडे तत्वावर घेतलं होतं आणि गोडाऊनचे मूळ मालक दर्शन बिंद्रा हे नाशिक रोड येथील रहिवासी आहेत. आग विझवण्याच्या प्रयत्नात अनेक स्थानिक नागरिकांनी मदत केली आणि यामध्ये राजेंद्र सांबळे, दिलीप जाधव, रवींद्र साठे, संतोष जाधव, सागर जाधव, अर्जुन क्षीरसागर यांचा विशेष सहभाग होता. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे आग आटोक्यात आणण्यात यश आलं असून पुढील तपास आणि नुकसानीचा अचूक माहिती घेण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटची शक्यता वर्तवली जाते आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक।